येणाऱ्या बजेटमध्ये पण आम्ही त्याचा समावेश त्या ठिकाणी करणार आहोत. तालुका पातळीवर एक शाळा आदर्श शाळा करायला घेणार आहोत. नवीन शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा लवकरच सुरू होईल. आज आपल्या नागपूर विभागाचा शालेय शिक्षण विभागाचा आढावा बैठक संपन्न केलेली आहे. साधारणतः 1:30 वाजता आपल्या विभागातील सर्व जिल्ह्यांची बैठक त्या ठिकाणी संपन्न होईल. प्रत्येक जिल्ह्याचं प्रेझेंटेशन त्या ठिकाणी दिलं जाईल. अनेक शिक्षक बंधू भगिनींनी, अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलेलं आहे, त्यांचे पण अनुभव त्या ठिकाणी शेअर केले जातील. आणि मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आपल्या राज्याचं धोरण ठरवताना राज्यव्यापी अशा वेगवेगळ्या बैठका घेऊन आपण पुढे जाणार आहोत. बैठकीच्या पूर्वी आपल्या कळमेश्वरच्या नगरपालिका माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेला भेट दिली. नगरपालिका प्राथमिक शाळा क्रमांक 1ला भेट दिली. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा उबाळी तिथे पण भेट दिली आणि आपल्या नागपूर महानगरपालिकेच्या कलमना हिंदी उच्च आणि प्राथमिक शाळेला संजय नगरला पण तिकडे भेट दिली. मला वाटतं की PM Shri जी आमची कळमेश्वरची शाळा आहे, अतिशय चांगलं कामकाज त्या ठिकाणी दिसून आलंय. सर्व शिक्षक बांधवांचं मी तिकडे अभिनंदन केलंय. फक्त काही विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी केल्याच्या नंतर त्यांना जे काही डॉक्टरने सूचना केलेल्या आहेत तर त्याचा पुढचे उपचार करून घेण्याची सूचना त्या ठिकाणी करण्यात आली. आपल्या कलमना हिंदी आणि जी काही उच्च आणि प्राथमिक शाळा आहे त्या शाळेच्या ठिकाणी पण काही सूचना त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आज आपल्या नागपूरमध्ये सर्व शाळांचे खेळांचे सामने एकत्रित आहेत आणि म्हणून बरेच विद्यार्थी आणि शिक्षक पण तिकडे होते. तरी पण स्थानिक पातळीवर विद्यार्थ्यांना वाचता येतंय का, त्यांचं स्वच्छतागृहाची काय परिस्थिती आहे, त्यांना दिला जाणारा पोषण आहार, ते स्वयंपाकघर, खेळांचं मैदान, काही ठिकाणी अतिशय उत्कृष्टपणे कविता, आपल्या राज्याचं राज्यगीत विद्यार्थ्यांनी बोलून दाखवले. त्या सर्व विद्यार्थ्यांचं पण मी अभिनंदन केलेलं आहे. मला वाटतं की मी जसं बोललो, राष्ट्रीय शिक्षण धोरण ठरवत असताना आपल्या राज्याची जी काही प्राप्त परिस्थिती आहे, तुम्ही म्हटलं ते काही चुकीचं नाही आहे, काही ठिकाणी ती वस्तुस्थिती पण आहे. आणि म्हणून इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये आपली पण त्या स्पर्धेत आपले पण शाळा टिकल्या पाहिजे, विद्यार्थी पण टिकले पाहिजे आणि विद्यार्थ्यांना आनंददायी गुणवत्तापूर्ण शिक्षण कसं मिळेल या दृष्टिकोनातून विभाग त्या ठिकाणी कामकाज करणार आहे. पाठीमागच्या काळामध्ये सर्व शिक्षक बांधवांच्या संघटना आहेत त्यांच्याशी पण संवाद केला गेला. जवळपास 65 संघटना उपस्थित होत्या. 4-5 तास विचारमंथन केले गेले. अनेक संस्था चालक आपल्या राज्यातले आहेत, त्यांच्याशी पण संवाद केला गेलेला आहे. आणि आता ह्या ज्या काही विभागवार आढावा बैठक घेत आहेत याच्यातनं आपल्याला वस्तुस्थिती कळते आणि त्या ठिकाणी नेमकं आणखी काय करण्याची गरज आहे. मला वाटतं की येणाऱ्या बजेटमध्ये पण आम्ही त्याचा समावेश त्या ठिकाणी करणार आहोत. कालच माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पाठीमागच्या काळामध्ये जे काही देशव्यापी आपल्या शाळेंचं सर्वेक्षण करण्यात आलं आहे तर त्याचा आढावा बैठक मंत्रालयामध्ये संपन्न केली. त्याच्यामध्ये काही ठिकाणी विद्यार्थ्यांना वाचनाच्या संदर्भातले काही निष्कर्ष पुढे आलेले आहेत, ड्रॉपआउटचे काही निष्कर्ष पुढे आलेले आहेत, परंतु अनेक मुद्द्यांमध्ये <clears throat> देश पातळीवर आपल्या राज्याचं चांगलं काम पण त्या सर्वेक्षणातून पुढे आलेलं आहे. आणि म्हणून ज्या ज्या मुद्द्यांमध्ये आणखी आपल्याला कामकाज करण्याची आवश्यकता आहे एक त्याचं धोरण ठरवून शालेय शिक्षण विभाग पुढे जाईल. साधारणपणे आपण संपूर्ण राज्यामध्ये CM श्रीच्या माध्यमातून तालुका पातळीवर एक शाळा आदर्श शाळा करायला घेणार आहोत, मॉडेल स्कूल, की ज्याच्यामध्ये त्यातल्या त्यात परिपूर्ण सुविधा आपल्याला कशा देता येतील, मग तिथे विद्यार्थ्यांना ई सुविधांचा विषय असेल, वाचनालयाचा विषय असेल, लॅब असेल, खेळांचं साहित्य असेल. एकीकडे AIचा जमाना येत असताना आपण मोबाईलमध्ये पण लहान मुलांच्या पासून आपण सगळेजण मला वाटतं की त्याच्यातनं पण आपल्याला मातीशी नाळं जे काही कमी होत आहे ते परत एकदा फील्डवर पण विद्यार्थ्यांना कसं नेता येईल, उद्याच्या आपल्या भारताचा तो नागरिक घडवताना जमिनीशी पण त्याचं नातं असलं पाहिजे, ही पण काळजी आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. आणि तालुका पातळीवर ही अशी एक शाळा संपूर्ण राज्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण जातो आहोत. त्याच्यासोबतच साधारणपणे 200 पटाच्या वरचे जे काही शाळा आहेत आपल्या, त्या शाळेमधला प्रत्येक शाळेचा एक वर्ग आपण आदर्श वर्ग करतो, स्मार्ट क्लास, की ज्याच्यामध्ये सर्व सुविधा आपण त्या ठिकाणी निर्माण करू. आणि मग पहिली ते चौथी असेल किंवा जे काही त्या शाळेची स्ट्रेंथ असेल, प्रत्येक वर्गाला एक दिवस त्या ठिकाणी देऊ आणि टप्प्याटप्प्याने पूर्ण शाळा आपण आदर्श शाळा करायला जातो आहोत. तर अशा पद्धतीने पूर्ण राज्याचा एक कालबद्ध कार्यक्रम तयार करून आपण पुढे जाणार आहोत. नाही, मला वाटतं की आपण जर असे काही ठोस मुद्दे असतील निदर्शनास आणून दिले तर निश्चितपणे त्याचं चौकशी करू. चौकशीमध्ये जी काही वस्तुस्थिती समोर येईल त्याप्रमाणे पुढे जाऊ. आपल्याला सर्वांना माहिती आहे की ऑलरेडी अगदी ग्रामीण भागाच्या खेड्यापाड्यापर्यंत आपलं ST महामंडळाची बस सेवा आहे. बस सेवेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कन्सेशन भाड्यामध्ये पण त्या ठिकाणी आहे. तत्रा पर्टिक्युलर अशा कुठल्या जर गावं असतील तर त्या ठिकाणी आणखी बसेसची संख्या वाढवण्याच्या संदर्भामध्ये विनंती करू.
अंशतः विना अनुदानित शाळा आहे, त्यांना जो अनुदानाचा टप्पा आहे तो केव्हापर्यंत दिला जाणार आहे? कारण की 3000 शाळा आणि 15,000 तुकड्या त्यामध्ये समावेश आहे.
पाठीमागच्या काळामध्ये या संदर्भातला एक शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. त्यासाठीच्या पुरवणी मागण्यांमध्ये बजेटच्यासाठी आम्ही मागणी केली होती, परंतु त्याला निधी उपलब्ध होऊ शकला नाही. येणाऱ्या काळामध्ये आम्ही शासनाकडे तरतुदी करता मागणी करणार आहोत.
आणि इथे 50,000 शिक्षकांच्या वेतनवाढीचा विषय प्रलंबित आहे.
कुठला
शिक्षकांचा वेतनवाढ.
मी माहिती घेऊन बोलतो.
नवीन शिक्षक भरतीचं काय?
नवीन शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा आता लवकरच सुरू होईल.